सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता काकू ही राजश्रीला म्हणते की अगं राजश्री, आपली सिंधू या घरात आता सून म्हणून येणार आहे, तेव्हा मला काय वाटतं की तिने या श्रावणातलं व्रत करायला हवं. राजश्री म्हणते ठीक आहे, मग मी सिंधूला विचारते वहिनी. तेव्हा आता काकू म्हणते की अगं तिला कशाला विचारतेस, आपल्या घरावरचं संकट दूर करण्यासाठी तिने हे व्रत करायलाच हवं. हसतच काकू म्हणते की अगं काही नाही गं, तिचं तरुण वय आहे, जमेल तिला हे माझ्यासारखा उपवास करायला. काकू म्हणते की तिने जर हे व्रत केलं तर आपल्या कुटुंबाला खूप आशीर्वाद मिळेल. काकू म्हणते की राजश्री, त्याचं काय आहे ना, आपल्या घरातील रूढी परंपरा ह्या घरातील मोठ्या सुनेला म्हणजे सिंधूलाच पुढे चालू ठेवायच्या आहेत, बरोबर ना? काकू म्हणते की एकदा का मोठ्या सुनेला जबाबदारी घ्यायची कळली मग मी निवृत्ती घेणार. तेव्हा आता राजश्री खुश होते आणि म्हणते की वहिनी, खरंच तुम्ही सिंधूला सुनेचा हक्क देणार आहे का? तर काकू म्हणते हो. तेव्हा आता राजश्री विचार करते की बरं झालं, आता सिंधूचा काकूसुद्धा स्वीकार करायला तयार झाल्यात. राजश्री म्हणते की सिंधूला आता हा उपवास करायला सांगायलाच हवा, कारण वहिनींच्या मनात आता सिंधूविषयी जागा तयार करायला हीच चांगली संधी आहे असा विचार आता राजश्री करते. पुन्हा आता राजश्री विचार करते की हे सगळं तर ठीक झालं, पण वहिनी जसा उपवास करते त्या उपवासाची पद्धत खूप कठीण आहे. राजश्री विचार करते की जर सिंधूला हे व्रत करायला जमलं नाही तर. तेव्हा आता काकू म्हणते की काही म्हणाली का राजश्री तू? तर राजश्री हसतच म्हणते की काही नाही. काकू म्हणते की राजश्री, सिंधूला जर ते जमणार नसेल तर ते मला आत्ताच सांगून टाक बरं का, नंतर जर माघार घेतली तर ते मला नाही आवडणार राजश्री. बरं नाही तर जाऊ दे, मीच करते हे व्रत, असे आता काकू राजश्रीला बोलते. तेवढ्यात राजश्री म्हणते की वहिनी तुम्ही काही काळजी करू नका, सिंधू तुम्ही जसा उपवास करता ना तसाच उपवास करेल. काकू म्हणते नक्की का? तर राजश्री म्हणते हो. आणि आता काकू हसतच म्हणते ठीक आहे राजश्री, आणि काकू जाऊ लागते. तेव्हा आता काकू विचार करते की कृष्णा काय म्हणतेस तू मला फडफड, आता ही फडफड तुला कशी तालावरती नाचवते आणि तडफड करायला लावते ते तू बघतच राहा. तुला जर मी नाही तडफड करायला लावलं तर रत्नपारखी यांचं नाव लावणार नाही मी, असा आता काकूने विचार केलेला असतो. आणि त्यानंतर लवकरच तू हे घर सोडून जाशील आणि त्यानंतर माझ्या राघवला हवी तशी बायको मिळेल असे आता काकू विचार करते. इकडे आता सिंधू ही बेडरूममध्ये आलेली असते आणि सिंधूच्या रडतच डोळ्यासमोर येते की आपण कसे अंकुरला राघवकडे दिले होते, राघवने आपला कसा सेल्फी काढला होता आणि आपलं बाळ म्हणून राघव किती आनंदात होता, हे सगळं आता आठवून सिंधू ही रडू लागते. आणि आता आपण दळवींच्या घरी गे जाताच संकेत कसा आपल्याकडे आला आणि संकेतच्या मानेवरती आपण कशी जन्मखून बघितली आणि ती जन्मखून नव्हती तेव्हा तो संकेतच आहे आणि आपला अंकुर नाही, हे सगळं सिंधूला आठवतं. आणि सिंधू म्हणते की गणपती बाप्पा लवकर माझ्या अंकुरला मला मिळू दे. रडत सिंधू म्हणते की बाप्पा इतकी वर्षे मी माझ्या अंकुरशिवाय कशी राहिली ते माझं मलाच माहिती आहे. सिंधू म्हणते की अंकुर जिवंत आहे हे, हे सत्य कळल्यानंतर त्याच्यापासून दूर राहणं माझ्यासाठी खूप कठीण आहे. सिंधू म्हणते की तो कुठे आहे, कसा आहे, मला काहीच माहिती नाही. तेव्हा बाप्पा प्लीज त्याला माझ्याकडे लवकर परत आण. त्याच वेळेस इकडे आता राघव फोनवर बोलत बोलत बाहेर येतो. राघव फोनवर सांगत असतो की मी तुम्हाला लिस्ट पाठवली, आत्ता मी ऑफिसला येऊ शकत नाही. आणि राघव हा फोन ठेवतो. पण त्याच वेळेस राघव हा सिंधूच्या दरवाजाजवळ आलेला असतो आणि सिंधूचा रडण्याचा आता राघवला आवाज येतो. आणि आता रडण्याचा आवाज ऐकताच राघव हा दरवाजाजवळ येतो आणि म्हणतो की कृष्णा तू रडतेस का? तेव्हा आता राघव आल्याचे कृष्णाला म्हणजे सिंधूला समजते. दरवाजाच्या काचेतूनच आता राघव म्हणतो की हे बघ कृष्णा, एकट्याने रडून असं काहीच होणार नाहीये. तुझा जो प्रॉब्लेम असेल ना तो तू मला सांग. राघव म्हणतो की मी तुला खात्री देतो की तुझा प्रॉब्लेम मी सॉल्व करील, I trust you. आणि मी तुला सांगतो की प्लीज तू दरवाजा उघड, मी तुला प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी नक्की मदत करील कृष्णा. इकडे आता ते ऐकून सिंधू विचार करते की राघव काय सांगू मी तुम्हाला, आपली सावी संकटात आहे, आपला अंकुर जिवंत आहे, तो कसा आहे कुठे आहे हे मला काहीच माहिती नाही आणि या सगळ्याला जबाबदार तुमची मैत्रीण ती मधू आहे असं आता सिंधू विचार करते. सिंधू म्हणते की हे सगळं मी तुम्हाला मला तुम्हाला आत्ता सांगायचं आहे, पण आत्ता या क्षणी मी तुम्हाला काहीच सांगू शकत नाही. सिंधू विचार करते की खूप वेळा माझ्या मनात येतं की मधूला तुमच्यासमोर उभं करावं आणि तिला जाब विचारावा, अजून राघवला मिळवण्यासाठी ती काय काय करणार आहे आणि कोणत्या थराला जाणार आहे म्हणून. माझ्या त्या निष्पाप मुलांना विटीस धरताना या मधूला लाज कशी वाटत नाही असा आता सिंधू विचार करते. सिंधू म्हणते की पण नाही राघव, आता मी तसंही काही करू शकत नाही, कारण माझा अंकुर आणि सावी आता अजून तिच्या ताब्यात आहेत. सिंधू विचार करते की आता या क्षणी जर सत्य राघव मी तुम्हाला सांगितलं तर तुम्ही रागाच्या भरात त्या मधूसोबत काय कराल हे सांगता येत नाही. सिंधू म्हणते की नाही, आता मी ही रिस्क घेऊ शकत नाही आणि आता हे सत्य मी तुम्हाला सांगू शकत नाही. इकडे आता राघव हा सिंधूला हाक मारतो तेव्हा सिंधू दरवाजा उघडते आणि म्हणते काय रे लंबू. तेव्हा आता राघव म्हणतो की तू रडत होतीस, तुझा रडण्याचा आवाज आला. तेव्हा आता सिंधू म्हणते की अरे लेडीजचं इमोशन असं वरखाली होतच राहतं. तेव्हा राघव म्हणतो की तेच म्हणतो मी. राघव म्हणतो की कशामुळे तू रडत होतीस आणि दरवाजा का बंद केला होतास? तर कृष्णा म्हणते की आपण रडत होतो. सिंधू म्हणते की नाही रे लंबू, आपण तुला सांगितलं ना, आपण या घरात आल्यापासून तू आपल्याला बघितलं, आपण कधीच रडत नाही, आपण फक्त दुसऱ्याला रडवतो. तर हसतच राघव म्हणतो खोटं बोलतेस कृष्णा तू. राघव म्हणतो की मी सुद्धा कानांनी तुला रडताना ऐकलंय, तेव्हा तू खोटं बोलू नकोस आणि का रडत होतीस ते सांग. राघव म्हणतो की सो टेल मी कृष्णा, का रडत होतीस तू? तेव्हा ते ऐकून कृष्णा आता मोठमोठ्याने हसत आतमध्ये येते, तर राघव सुद्धा कृष्णा पाठोपाठ येतो. हसतच कृष्णा म्हणते की ए लंबू, तुला खरंच असं वाटलं ना आपण रडत होतो? तर राघव म्हणतो की वाटलं नाही, मला माहीत आहे की तू रडतच होतीस. तेव्हा आता कृष्णा म्हणते की मी तुला एक्सप्लेन करते, कसं आहे ना आता आपलं वेडिंग आहे ना, तेव्हा वेडिंगमध्ये कसं रडायचं याची मी प्रॅक्टिस करत होते.
कृष्णा म्हणते की आजकालच्या मुली वेडिंगमध्ये खूप रडत असतात ना, तेव्हा मी जर रडले नाही वेडिंगमध्ये तर बाकी सगळे विचार करतील की काय मुलगी आहे, सगळ्याजण रडतात आणि वेडिंगमध्ये ही मुलगी कशी रडत नाही, म्हणून मी प्रॅक्टिस करत होते. आपल्या बाबतीत ना तसं व्हायला नको म्हणून आपण रडायची प्रॅक्टिस करत होतो. तेव्हा राघव पुढे येत म्हणतो की कृष्णा, राघव म्हणतो की समोरच्याला पचेल एवढंच खोटं बोलावं आणि हे तू विसरू नकोस, तू एका I P S ऑफिसरशी खोटं बोलतेस. तेव्हा आता कृष्णा म्हणते की लंबू, अरे थोबडा बघून ते भविष्य सांगणाऱ्या लोकांचा काय तू अभ्यास केला काय? सिंधू म्हणते की तरी पण तू आपल्या डोळ्यात बघून काय वाचलं काय नाही ते आपल्याला सांगता येत नाही, तरी तू जे बोलला ना ते हंड्रेड पर्सेंट खरं आहे. ते ऐकून आता राघव हा पुढे पुढे येऊ लागतो, तेव्हा मागे मागे सरकत सिंधू म्हणते की लंबू, हे तू काय करतोयस हे बघ, आपलं अजून वेडिंग झालेलं नाहीये, हे तू काय करतोयस? राघव म्हणतो की मला माहीत आहे आणि मी तुझ्या डोळ्यात तेच एक्सप्रेशन वाचतो, जे तुझ्या मनात असतं ना तेच तुझ्या डोळ्यात असतं. राघव म्हणतो की अजून एक गोष्ट तू लक्षात ठेव, तू जरी मला काही सांगितलं नाही ना तर तुझ्या मनात काय चाललं ना ते मला तुझ्या डोळ्यात दिसतं. तेव्हा आता भावूक होत सिंधू म्हणते की मग आपण ज्याला शोधतोय ते आपल्याला कधी सापडेल हे सांगू शकशील का? ते ऐकून राघव आता सिंधूचा हात धरतो आणि सिंधूचा हात धरून तिच्या डोळ्यावर धरत आता राघव म्हणतो की त्यासाठी माझ्याकडे एक ट्रिक आहे. राघव म्हणतो की आता तू एक दीर्घ श्वास घे आणि तुला जे काही हवं आहे ना ते सगळं आता तू तुझ्या डोळ्यासमोर आण. तेव्हा आता अंकुर लहान असताना आपण कसे अंकुरला तयार करत होतो, अंकुरला कपडे घालत होतो, हे सगळं आता सिंधू डोळ्यासमोर आणते. राघव म्हणतो की तुझं ते सगळं लक्ष फक्त त्या एकाच गोष्टीवरती केंद्रित कर. आणि आता सिंधूच्या डोळ्यासमोर आपण कसे अंकुरला घेऊन ते घर सोडून चाललो होतो हे डोळ्यासमोर येते. आणि आता सिंधूच्या डोळ्यासमोर आपण अंकुरला घेऊन कसे दहीगावला जाणाऱ्या बसमध्ये चढलो, बसचे कसे ब्रेक फेल झाले, बस कशी हेलकांड्या मारू लागली आणि नंतर आपला कसा ॲक्सिडेंट झाला, ॲक्सिडेंटमध्ये आता आपण कसे अंकुरला शोधत इकडे तिकडे फिरत होतो, नर्सला विचारत होतो, हे सगळं आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. राघव म्हणतो की हे सगळं तू डोळ्यासमोर आण आणि तुला त्यातून जे पाहिजे हवं आहे ना त्यासाठी नव्याने सुरुवात कर आणि नव्याने प्रयत्न कर. आणि आता सिंधूच्या डोळ्यासमोर आपण हॉस्पिटलमध्ये जाऊन डॉक्टरांकडून ते कसे अंकुरचे रिपोर्ट्स घेतले हे सगळं आता सिंधूला आठवतं. राघव म्हणतो की जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट हवी आहे तेव्हा ती गोष्ट मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करायचा आणि ती डोळ्यासमोर ठेवायची. राघव म्हणतो की खरं तर सोल्युशन आपल्या समोरच असतं, पण आपण आपल्या अंतर्मनाचा आवाज कधी ऐकतच नाही. सिंधूला आता हात डोळ्यासमोर हात ठेवून राघव ते सगळं सांगत असतो. आणि आता सिंधूच्या डोळ्यासमोर आपण कसे अंकुरचे रिपोर्ट शोधले हे आठवतं. इकडे राघव म्हणतो की जेव्हा जेव्हा आपल्यावरती संकट येतं आपण द्विधा मनस्थितीत सापडतो. राघव म्हणतो की तेव्हा हेच अंतर्मन आपल्याला योग्य मार्ग दाखवतं कृष्णा. राघव म्हणतो की आयुष्यात प्रॉब्लेम येणारच आणि त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन आपलंच अंतर्मन आपल्याला देण्याचा प्रयत्न करत असते आणि एकदा का आपण आपल्या अंतर्मनाचा आवाज ऐकला तर मग आपण आपला मार्ग कधीच चुकू शकत नाही. आणि जेव्हा आपण आता ती फाईल बघितली त्यावेळेस त्या फाईलमध्ये अंकुश आहे की अंकुर हे स्पेलिंग आता सिंधूला कळत नसतं. सिंधू म्हणते की तो माझा अंकुरच असेल. इकडे आता सिंधू विचार करते की फाईलमध्ये तर नाव चुकीचं होतं, त्यावरती ती शाई भिजलेली होती, त्यामुळे ते स्पेलिंग थोडंसं वेगळं दिसत होतं. सिंधू विचार करते की म्हणजे मी जे नाव वाचलं ते अंकुशच होतं आणि याचा अर्थ ती अंकुरची फाईल सुद्धा तिथेच असणार हे आता सिंधूच्या लक्षात आलेले असते. आणि राघवमुळे आता आपल्याला सत्य समोर आले आणि हे आता लक्षात येता सिंधू ही पटकन राघवला मिठी मारते आणि सिंधूला आपल्या मिठीत बघून राघव सुद्धा खूप खुश झालेला असतो. प्रेमाने सिंधू आता राघवला बिलगलेली असते आणि आता सिंधूला खरं उत्तर सापडलेलं असतं. तेव्हा आता सिंधू ही राघवला सांगते की तुला मी एक खरं सांगू का, तू ना प्रोफेशन चुकला. तेव्हा आता राघव म्हणतो की कुठल्या प्रोफेशनमध्ये मी असायला हवं होतं. तेव्हा आता सिंधू म्हणते की तू पोलीसवाला नाही तर तू मनाचा डॉक्टर असायला हवा होता. तेव्हा राघव हसतो. हसतच राघव म्हणतो की ॲक्च्युली त्यापेक्षा मी जादूगार असायला हवा होतो. तर सिंधू म्हणते काय? तेव्हा आता सिंधू म्हणते की जादूगार असला तर तू काय केलं असतं? तेव्हा राघव म्हणतो की मला तुझ्या मनातलं ओळखता आलं असतं, तुझ्या मनात काय चाललं नाही मला आज समजलं असतं जर मी जादूगार असतो तर. राघव म्हणतो की आज तू का रडत होती याचं खरं कारण मला समजलं असतं. खरं सांगू का, का रडत होतीस तू कृष्णा? राघव म्हणतो की तू मला सांगू शकतेस, तू माझ्यावर विश्वास ठेव आणि तू जर मला सांगितलं तर मी तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी मदत करील. राघव म्हणतो की आपण दोघं मग एकत्र मिळून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो आणि जोपर्यंत तू मला सत्य सांगणार नाही तोपर्यंत मी कुठेही जाणार नाही असे हाताची घडी घालून राघव हा सिंधूला सांगतो. तेव्हा आता सिंधू म्हणते की सांगू का? तर राघव म्हणतो की शुअरली. तेव्हा आता सिंधू म्हणते की आपण आपल्या वेडिंगच्या साडीवरचा ब्लाऊज शोधतोय, तू आपल्याला मदत करशील का? तेव्हा आता राघव पुन्हा अवाक होतो आणि राघव आता मान वळवून तेथून जाऊ लागतो. तेव्हा आता कृष्णा पाठीमागे येत म्हणते की अरे लंबू, तू काही आपल्याला बोलतच नाही. आणि राघव निघून जातो. तेव्हा सिंधू ही खुश होऊन राघवने दिलेली ट्रिक आता सिंधूच्या लक्षात आलेली असते. इकडे आता संध्याकाळ होता, सिंधू तिच्या रूममध्ये एरझाऱ्या मारत असते. तेवढ्यात आता सिंधूला डॉक्टरांचा कॉल येतो. तर पटकन आता फोन उचलत सिंधू म्हणते की सर, काही कळलं का अंकुरबद्दल? तेव्हा आता डॉक्टर म्हणतात की हो, आणि सिंधू तू बरोबर बोलत होतीस. तर सिंधू म्हणते की मग? सिंधू म्हणते की अंकुरला आपल्या हॉस्पिटलमध्ये आणलं होतं का? तर डॉक्टर म्हणतात हो. तेव्हा सिंधूला खूप आनंद होतो आणि सिंधू म्हणते की मग आता तो कुठे आहे? तेव्हा आता सिंधू म्हणते की त्याला कोणी दत्तक घेतलं का? तर हो, डॉक्टर म्हणतात की त्याला दत्तक नाही तर एका अनाथाश्रमात ठेवलं. तेव्हा आता सिंधू म्हणते की कुठला अनाथाश्रम? घाईघाईने आता सिंधू म्हणते की त्या अनाथाश्रमाचा पत्ता, फोन नंबर मला मिळू शकेल का? तेव्हा आता डॉक्टर म्हणतात की पत्ता मिळाल्यानंतर लगेच मी सिंधू तुला मेसेज करतो. तर सिंधू आता डॉक्टरांचे आभार मानत म्हणते की thank you sir, तुमचे खरंच माझ्यावरती खूप उपकार झाले आणि हे उपकार मी कधीच फेडू शकणार नाही. तेव्हा आता डॉक्टर म्हणतात की सिंधू, अगं मी तुला मुलगी मानतो. डॉक्टर म्हणतात की तुझी आणि अंकुरची लवकरात लवकर भेट व्हावी हीच माझी इच्छा आहे आणि आणखी तुला काही मदत लागली तर मला सांग. तेव्हा आता सिंधू खूप खुश झालेली असते. तेव्हा आता सिंधू म्हणते की नक्की, आणि आभार मानत पुन्हा सिंधू फोन कट करते. आणि तेवढ्यात आता डॉक्टरने त्या अनाथ आश्रमाचा पत्ता आणि नाव सिंधूला मेसेज करून पाठवलेला असतो. सिंधू तिचा मोबाईल उघडून मेसेज चेक करते आणि त्यामध्ये अनाथ आश्रम बाणेर पुणे असे लिहिलेले असते आणि सिंधूला आता अनाथ आश्रमाचा पत्ता मिळालेला असतो. तेव्हा आता ते मेसेज वाचून सिंधू म्हणते की या अनाथ आश्रमात मी उद्याच जाऊन येते आणि कधी एकदा माझ्या अंकुरला बघावं असं मला झालंय. तेवढ्यात आता ऋतुजा ही सिंधूकडे येते आणि म्हणते की ए थुई थुई काय करतेस ग? तेव्हा आता सिंधू म्हणते की थुई थुई कुणाला म्हणतेस? तेव्हा आता ऋतुजा म्हणते की त्याचं काय आहे ना, तू आम्हाला सगळ्यांना नावं ठेवली आहेस ना, तेव्हा सगळ्यांना आम्हाला नावं ठेवून तू इकडे तिकडे थुई थुई करत असते ना, म्हणून तुला आता मी थुई थुई म्हणते. तर आता सिंधू म्हणते की हे बघ, आता आपल्याकडे टाईम नाही आहे, उगाच आपल्या टायमाची तू खोटी करू नकोस, आपल्याला खूप इम्पॉर्टंट काम आहे. ऋतुजा म्हणते की तुझं जसं इम्पॉर्टंट काम आहे ना, तसं वहिनी साहेबांचं सुद्धा तुझ्याकडे इम्पॉर्टंट काम आहे. तेव्हा आता तुला बोलावलंय असे ऋतुजा म्हणतात की सिंधू म्हणते की मला बोलावलं फडफडने? तर ऋतुजा म्हणते की हो आणि चल असे म्हणत आता ऋतुजा ही सिंधूला काकूकडे घेऊन जाऊ लागते. आणि आता सिंधू आणि ऋतुजा दोघीही आता हॉलमध्ये येतात. तर सिंधू आता मागे पुढे पाय करून नाचू लागते. तेव्हा आता ऋतुजा सुद्धा वाकडे पाय करून नाचू लागते. तेव्हा आता सिंधू म्हणते की वाकड्या पायाची कोंबडी. तर ऋतुजा म्हणते की माझं आता नाव बदललं का आणि मला तू आता शहाणपणा शिकू नकोस. तर आता सिंधू हसू लागते. तेव्हा आता ऋतुजा म्हणते की तुझं काय आहे ना हे आता सगळं वहिनी साहेबच बाहेर काढतील, चल. आणि आता ऋतुजा सिंधूला काकूसमोर आणते. काकू आता सोफ्यावर बसलेली असते. तेव्हा काकूकडे बघत मोठमोठ्याने हसत सिंधू ही सोफ्यावर बसते. तर काकू म्हणते की दात काढायला काय झालं तुला एवढं? तेव्हा आता सिंधू म्हणते की हे फडफड, आपल्याला काय वाटतं माहितीये का? आपल्याला वाटतं की इथे एकदम साऊथ फिल्मचं शूटिंग चाललंय. म्हणजे बघ ना, व्हिलन इथे एकदम स्टाईलमध्ये बसलाय आणि व्हिलनचा चमचा इथे उभा आहे. तेव्हा ऋतुजाला खूप आता वाईट वाटतं आणि जळफळाट होतो. रागाने ऋतुजा आता सिंधूकडे बघते. सिंधू म्हणते की आता त्या व्हिलनचा चमचा असा हिरोईनला इथे घेऊन येतो. तेव्हा आता व्हिलोईन व्हिलन आणि हिरोईनचं इथे फायटिंग होणार आहे असं मला वाटतंय. तेव्हा आता सिंधू म्हणते की हे फडफड, आपल्याला सांग, आपण आता इथे एकदम रिअलवाली फायटिंग करायची का? सिंधू म्हणते की फडफड, तू आपल्याला सांग, आपण डायरेक्ट इथं रिअल फायटिंग करू. सिंधू म्हणते की आपण डायरेक्ट उडी मारून तुझ्या मानगुटीवर बसू शकतो बरं का, आणि तारा तारा तुझ्या मानगुटीवरून चालू सुद्धा शकतो आणि तुला असं ताड ताड गोल फिरून तुला तोंडावर पाडून दात बीत सगळं पाडू शकतो बरं का, करायची का फायटिंग? असे म्हणत आता सिंधू ही काकू समोर हात पुढे करून आता उभी राहते. तेव्हा काकूला सुद्धा राग येतो.
काकू म्हणते, झालं का तुझं आता? मी बोलेन आणि तू ऐकायचं, गप्प बसायचं एकदम, कळलं का तुला? तर आता सिंधू तोंडावर बोट ठेवते. तेव्हा आता काकू म्हणते की तुला राघवशी लग्न करून रत्नपारख्यांची सून व्हायचंय ना? तेव्हा तर आता सिंधू काहीच बोलत नसते. तेव्हा आता काकू पुढे येत म्हणते की तोंडावरचं बोट काढ आणि मी काय म्हणते. तर आता कृष्णा म्हणते की आपल्याला आपल्यासमोर असं फडफडायचं नाही, तूच सांगितलं ना आपल्याला तोंडावर बोट ठेवायला, तूच सांगितलं आपल्याला गप्प बस, मग बसलो ना आपण गप्प, कशाला उगीच तू फडफड करतेस. तेव्हा आता काकू म्हणते की ऐक, तुला राघवशी लग्न करून रत्नपारख्यांचं सून व्हायचं आहे का? तेव्हा आता सिंधू म्हणते की अरे बापरे, फडफड हा काय प्रश्न झालाय का? अरे आपण तर असे लग्नाचे प्लॅनिंग केलं ना, विचारायलाच नको. सिंधू म्हणते की आपण तर वेडिंग्समध्ये असा लेहंगासुद्धा मागवणार आहे, फुल ताडताड असं वेडिंग झक्कस पक्कस करणार आहे. तेव्हा आता काकू म्हणते की मग तू या घरची सून होण्यासाठी योग्य आहेस की नाही हे सुद्धा तुला सिद्ध करावे लागेल. तर आता सिंधू ही आता काकूकडे बघू लागते. आणि आता इकडे सिंधू ही अखेर डॉक्टरांनी दिलेल्या त्या आश्रमाच्या पत्त्यावर त्या आश्रमात आलेली असते आणि त्या आश्रमातील मॅनेजरकडे आता सिंधू ही ज्या दिवशी अपघात झाला होता त्या दिवशीची सर्व डिटेल्स विचारून आता त्या दिवशीची फाईल उघडावायला सांगते. तेव्हा आता तो मॅनेजर विचारतो की किती तारीख होती, तर सिंधू म्हणते की सोळा ऑगस्ट. आणि सोळा ऑगस्टची ती फाईल उघडताच मॅनेजर समोर भयानक सत्य आलेले असते. तेव्हा आता त्या फाईलमधील रिपोर्ट बघत मॅनेजर म्हणतात की मॅडम, या दिवशी आश्रमात काही मुलं आणि मुली दाखल झाल्या होत्या, पण या दिवशी दाखल झालेल्या मुलं आणि मुली आता या जगात नाही आहेत. ते ऐकून आता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. आणि तुमच्या बसचा अपघात झाला होता ते नंतर तुम्हाला माहिती आहे का काय घडलं? तर सिंधू म्हणते काय? त्यानंतर त्या मुलाची अपघात झाला होता त्याची चौकशी करण्यासाठी एक बाई ते आश्रमात आली होती, तुम्हाला माहिती आहे का? आणि लगेचच मॅनेजर समोर मधू कधी कशी आपल्याला त्या मुलाची चौकशी करण्यासाठी तिथे आली होती हे सगळं आता मॅनेजर सिंधूला सांगतात आणि सगळ्यात मोठ्या सिं सत्याचा आता सिंधूला उलगडा झालेला असतो. आणि आता सिंधू ही आश्रमात चौकशी करायला आलेली मॅनेजर हे मधूला सांगतो आणि त्या दिवशीची चौकशी करायला एक बाई आश्रमात आल्याचे समजताच आता मधूला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि त्या मुलाची चौकशी करायला नेमकं कोण आलं असेल असा आता मधूला प्रश्न पडलेला असतो. तर आता सिंधू ही अंकुरला कशी शोधून काढते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.